आठवड्याच्या वारानुसार काढा हातापायाची नखे, पैसा तुमच्याकडे खेचला जाईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. या दिवशी काढा हातापायाची नखे, पैसा तुमच्याकडे खेचला जाईल आणि तुमच्या पैशामध्ये वाढ होईल. हेच आज आपण पाहणार आहोत, जेणेकरून नखे काढल्यानंतरही नखे आपला कोणता फायदा करून देणार आहेत, आपल्याकडे पैसा कसा काय येणार आहे, नखाचा आणि पैशाचा काय संबंध आहे, हेच आज आपण सर्व पाहणार आहोत. समुद्रशास्त्र हे खूप मोठं शास्त्र आहे आणि या समुद्रशास्त्रामध्ये नखं कशी काढावीत हे आपल्याला सांगितले आहे आणि ते कधी काढावीत याविषयी माहिती दिलेली आहे. आपल्या हातापायाची नखे एका विशिष्ट दिवशी काढल्यानंतर आपल्याला खूप मोठे फायदे होतात. तर काही दिवस असे आहेत ज्या दिवशी आपण नखं काढणं टाळलं पाहिजे, कारण त्या दिवशी आपण नखं काढल्याने आपलं नुकसान होतं असतं. समुद्रशास्त्र सांगतो की आपण पाहूया की नखं कशी काढावी. आपण नखं काढल्यानंतर जी नखं आहेत ती आपण एकत्र गोळा करायची आहेत. एका कागदामध्ये त्याची पुडी बांधायची आहे आणि ती पुडी आपण अशा ठिकाणी टाकायची आहे की जिथे त्यावरून मांजर आणि कुत्रे त्या नखांवरून जाणार नाही. अशा ठिकाणी तुम्ही ती नखं तुमच्या कचराकुंडीत वगैरे जिथं मांजर आणि कुत्रा जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही टाकू शकता. कोणत्या वारी न आपण नखं काढली पाहिजेत? जर सोमवारी आपण नखं कापली तर तुमच्या बाबतीत शुभ घटना घडतात. त्याचा फायदा म्हणजे तुम्हाला त्या दिवशी कोणते काम केले तर तुम्हाला नक्कीच यश मिळणार. तुम्ही ज्या गोष्टीला हात लावाल त्या कामात नक्की यशस्वी होणार. जर तुम्ही मंगळवारी नखं कापली तर समुद्रशास्त्र असं मानतं की मंगळवारी नखं काढणारा माणूस त्याला आर्थिक लाभ खूप मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे तुमच्याकडे धन, पैसा, संपत्ती, ऐश्वर हे मोठ्या प्रमाणामध्ये मिळतं. तुम्हाला पैसा आणि आर्थिक समस्या असतील तर तुम्ही नक्की मंगळवारच्या दिवशी नखं कापा. बुधवारचा जो दिवस आहे, बुधवारी नखं कापल्याने शुभ गोष्टी घडतात, मात्र त्याचे प्रमाण फार कमी असतं. तुम्ही जर गुरुवारच्या दिवशी नखं कापली तर तुम्हाला एखादी आनंदाची शुभवार्ता मिळते, जसे की तुम्हाला लॉटरी लागेल. थोडक्यात काय तर तुम्हाला एक चांगली बातमी मिळणार आहे. तुमच्या कानावर आनंदाची बातमी पडणार म्हणजे पडणारच. तुमचे इतक्या वर्षापासून अडकलेलं काम आहे ते पूर्ण नक्की होणार आणि त्या कामाची आनंदाची बातमी तुम्हाला अचानकच मिळणार. शुक्रवारच्या दिवशी नखं कापल्याने आपल्या धनसंपत्तीमध्ये हळूहळू वाढ होते आणि तिथूनच पुढचे भविष्य आपलं हे चांगल्या पद्धतीने जाऊ लागतं. भविष्यामध्ये जर तुम्हाला आयुष्य आरामात घालवायचे असेल तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी नक्की नखं कापा. शनिवारचा दिवससुद्धा कापण्यासाठी शुभ मानला जातो, मात्र तितकाच अशुभही. जितका मंगळवार किंवा शुक्रवार आहे तितका तो शुभ नाही.
आता आपला शेवटचा दिवस तो म्हणजे रविवार. रविवारच्या दिवशी आपण कधीही नखं कापू नयेत. समुद्रशास्त्र असे मानतं की रविवारी जे लोक नखं कापतात अशा लोकांच्या मागे अनेक अडचणी लागतात, त्यांच्या जीवनामध्ये अनेक समस्या येतात. एकंदरीत काय तर रविवारच्या दिवशी आपण नखं कापली नाही पाहिजेत. आपण आपल्या कुटुंबियांना सुद्धा ही माहिती द्या. रविवारच्या दिवशी आपण नखं कापायला नाही पाहिजेत, तर तुम्ही सुद्धा या दिवशी नखं कापू नका आणि सोमवार ते शनिवारच्या दिवशी तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नखं कापू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.